नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यांसारख्या जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले आहे. या भागामधील सर्वसामान्य लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे देखील आतोनात नुकसान झाले आहे. तसेच उर्वरित राज्यामध्ये देखील मागील 2 दिवसापासून घनदाट ढगाळ वातावरण दाटून येत असून काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा देखील अंदाज जाहीर करण्यात आला आहे. परंतु ढगाळ वातावरण कमी होत नसल्यामुळे राज्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये पुढील काही तासामध्ये अतिमुसळधार पाऊस होणार असल्याची अगदी दाट शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. यामध्ये घाबरण्याची गरज नाही, परंतु ज्या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला आहे त्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी सावध राहण्याचे आदेश देखील राज्य सरकार व हवामान विभागाने जाहीर केले आहे. तर मग नुकताच समोर आलेला हवामान विभागाचा नवीन हवामान अंदाज काय आहे व ते कोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांना अतिदक्षतेचा रेड अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग राज्यामधील अनेक भागामध्ये सध्या पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील काही भागामध्ये पावसाची उघडीप आहे. तर राज्यामधील काही ठिकाणी अधूनमधून जोरदार सरीही सध्या कोसळत आहेत. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यामधील काही भागामध्ये जोरदार पाऊस होणार असल्याचा आज नवीन हवामान अंदाज जाहीर केला आहे. म्हणजे मान्सूनचा ट्रफ सध्या सक्रिय असून आपल्या सर्वसाधारण जागेच्या दक्षिणेकडे झुकलेला आहे. हा ट्रफ पुढील 4 ते 5 दिवसामध्ये उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण गुजरात ते केरळ दरम्यान किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. झारखंड आणि शेजारच्या भागामध्ये तसेच अरबी समुद्र आणि सौराष्ट्राच्या काही भागामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती सध्या निर्माण होत आहे. यामुळे राज्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची अगदी दाट शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. तसेच हवामान विभागाने आज राज्यामधील काही भागामध्ये पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. कोकणातील सर्वच्या सर्व जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्रामधील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर नगर, छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा विभागातील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार अशा प्रकारचा नवीन हवामान अंदाज देखील आज जाहीर करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे उद्या राज्यामधील काही भाग वगळला तर पावसाचे उघडे राहण्याचा अंदाज आहे. तर गुरुवारपासून पुन्हा एकदा कोकण ते मध्य महाराष्ट्रामधील काही भागामध्ये आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची अगदी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कोकणामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड तर मध्य महाराष्ट्रामधील पुणे आणि सातारा तसेच विदर्भातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारच्या राज्यामधील काही जिल्ह्यांना पुढील 4 ते 5 दिवस अतिदक्षतेचा इशारा देखील जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर मग अशा प्रकारचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.